नमस्कार मित्रांनो, मी अशोक डोंगरे. कशा आहात तुम्ही सर्वजण? बरे आहात का? आता हे आपलं नवीन चॅनल आहे. यावरती तुम्हाला खेड्यातलं जीवन कसं असतं हे मी दाखवणार आहे.
झाले चिरायची.
उरक बरं पटकुनी, मग मला भूक लागली लई.
बरं, लगेच चुलीवर करायची भाजी आता.
तर मित्रांनो, असेच रेसिपीची व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि खेड्यातलं जीवन कसं असतं हे तुम्हाला सगळं काही मी सांगाल.
बाय, जेवण करून जा.
झाली भाजी तयार. झाली का?
झाली.
भाजी झाली, आता भाकरीला सुरुवात. चमचमीत गावरान बाजरीच्या गावरान भाकरी आणि पुन्हा चुलीवरच्या. तर मित्रांनो, जे शहरमधल्याला खायला मिळतं ते खेड्यातल्याला खायला मिळत नाही आणि जे खेड्यातल्याला खायला मिळतं ते शहरमधल्याला नाही. कारण शहरला पंचपक्वान खायला असतात, पण गॅसवरले त्याला एवढी चव येत नाही. आणि खेड्यात पंचपक्वान खायला नसतात, पण चुलीवरची चव काही वेगळीच नैसर्गिक असते. तर इथून पुढं सर्व काही खेड्यातलं जीवन तुम्हाला अनुभवायचं असेल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि भेटू उद्या. तोपर्यंत नमस्कार. आणि हो, गाण्याची रील पण टाकतोय, प्रतिसाद देत जा जरा, चांगले वाटते येत नाही कळवत जा आणि तुमच्या पसंतीचं पण गाणं कळवा.